Ravi News Nine मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
करू. कोयना व वारणा धरणातील विसर्ग कालपासून वाढला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यात कृष्णा व वारणा नदीतील पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ही स्थिती आहे, पण आपल्याकडे नेहमीच हा प्रश्न वर्षातून एकदा निर्माण होतो. यावेळेला करत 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 आपण ऑगस्ट एंडला आल्यामुळे यावर्षी हा धोका टळला असं वाटलं, पण अतिवृष्टी अतिवृष्टीमुळे धरणातलं पाण्याची पातळी वाढणं, मग पाणी सोडायला लागणं, नदीच्या काठावरच्या गावांना सुरक्षित स्थळी हलवणं हे यावर्षी पण करावं लागतं आहे. शासन प्रशासन सदैव नागरिकांच्या बरोबरच आहे. प्रशासनाशी मी सतत संपर्कात आहे. माझी विनंती एवढीच आहे की प्रशासनाच्या सूचना या आपल्या भल्यासाठी असतात आणि म्हटलं ना की शिफ्ट व्हा तर शिफ्ट व्हा, तर शिफ्टिंगच्या ठिकाणी सोयी सवलती चांगल्या असणं याची जबाबदारी शासनाची. पण नाही ना, आम्ही हलणार नाही, अजून कुठे पाणी वाढलं आहे, मग पाणी काय आपल्या मर्जीने वाढत नाही ना. त्यामुळे अशी सगळी काळजी आपण सगळ्यांनी घ्या. महापालिका क्षेत्रात एक्क्याण्णव कुटुंबातील चारशे एकाहत्तर नागरिकांचं आतापर्यंत स्थलांतर झालं आहे. ग्रामीण भागातही काही ठिकाणी आवश्यकता पडेल तर आवश्यकतेप्रमाणे, आपल्याला काही हौस नाही ना, जेव्हा आवश्यकता पडली तर स्थलांतरित व्हा. मी प्रशासनाच्या कंटिन्यू संपर्कात आहे आणि विशेषतः प्रशासन इतकं अलर्ट आहे की विशेषतः धरणांच्या इंजिनियर्सचं एकमेकाशी कोऑर्डिनेशन सुरू आहे, अलमट्टीशी कोऑर्डिनेशन सुरू आहे. त्यामुळे जेवढं सोडावं लागेल तेवढंच पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे नागरिकांची सगळी काळजी, N D R F, S D R F सगळ्यांना अलर्ट केलं आहे, पण नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे, ही माझी विनंती.